सेवेलागी सेवक झालो, सेवेलागी सेवक झालो.
सेवेलागी सेवक झालो,
धर्माचे पालन, धर्माचे पालन,
धर्माचे पालन, धर्माचे पालन.
करणे करणे
करणे
अनंत जन्मीचे विसरलो, अनंत जन्मीचे विसरलो.
आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे रूप गोजिरे सगुण, आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे रूप गोजिरे सगुण.
झनी दृष्टी लागो तुझ्या सगुणपणा, जेणे माझे मना बोध केला, अनंत जन्मेचे विसरलो दुःख. पाहता तुझे मुखा पांडुरंगा, हेच देवा पै मागत, हेच देवा पै मागत,
हेच देवा मागत, हेच देवा पै मागत.
चरण सेवा, चरण सेवा अखंडित, चरण सेवा अखंडित, वास द्यावा पंढरीचा, वास द्यावा पंढरीचा.
चरण सेवा अखंडित, चरण सेवा अखंडित, वास द्यावा पंढरीचा, वास द्यावा पंढरीचा.
देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी.
देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी.
संसार
संसार व्यसनी संसार व्यसनी नामस्मरण संत समागमे, नामस्मरण संत समागमे, संत समागमे.
ही मागणी. देवा माझे मन लागो तुझे चरणी, संसार व्यसनी पडोने दे, नामस्मरण गाडो संत समागम, वावगाची भ्रम नको देवा, पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम, हाच माझा नेम सिद्धे संपदा सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीसी आवडे मनासी, कधी एकादशी आषाढी, जावे पंढरीसी आवडे मनासी.
आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार,
आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार.
आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार.
नामाचा उच्चार रात्र दिन रात्र दिन रात्र दिन, नामाचा उच्चार रात्र दिन रात्र दिन रात्र दिन, नामाचा उच्चार रात्र दिन रात्र दिन रात्र दिन.
आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस, नामाचा उच्चार रात्रंदिवस.
आवडे देवासी तो एका प्रकार, उच्चार
देवाची आवड काय आहे? आवडे देवासी तो एका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिन, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा हृदयी कळवळा वैष्णवांचा. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी साधन निर्धारे आन नाही. एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम तो देवा परमपूज्य जगी. तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा हृदयी कळवळा वैष्णवांचा. हे चितोर भक्ती आवडते देवा संकल्पावी माया संसाराची ठेविले अनंते तैसेची राहावे चित्ती असू द्यावे समाधान. अगाये सगुणा निर्गुणा जग जगित्या जग जीवना वसुदेव देवकी नंदना बाळांगणा बाळकृष्णा. अगाये सगुणा निर्गुणा किंवा नामदेव महाराज वर्णन करतात सगुण संपन्न पंढरीच्या राया सगुण संपन्न पंढरीच्या राया.
सगुण
आमच्या स्वामी केशी राजा, आमच्या स्वामी केशी राजा, रामकृष्ण हरी श्रीधर मुकुंदा, रामकृष्ण हरी श्रीधर मुकुंदा.
नामदेव महाराज वर्णन करतात, सगुण संपन्न पंढरीच्या राया, आमच्या स्वामिया केशी राजा, रामकृष्ण हरी श्रीधरा मुकुंदा, सज्जनी स्वानंदा सर्वातीता. तुकोबाराय म्हणतात, मला गोजिरं ते सगुण रूप आवडतं, पण या पंढरीनाथाला सगुण म्हणावं की निर्गुण म्हणावं हा प्रश्न निर्माण झाला आणि सगळे ज्ञानोबारायांकडे गेले. मग ज्ञानोबाराय म्हणतात, तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण, सगुण निर्गुण, एक गोविंद रे, एक गोविंद रे, तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे. अनुमानेना अनुमानेना श्रुती नेती नेती म्हणते गोविंद रे, तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे. रंग नाही रूप नाही नाही वर्ण छाया, निराकार निर्गुण ही तुही रघुराया. मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा. सगुण निर्गुण दोन्ही विलक्षण, ब्रह्म सनातन विठ्ठल, ब्रह्म सनातन विठ्ठल. माय बाप बंधू जना तुझी सोयरा सज्जना. ऐका ऐका नारायणा, माझी परिसा विज्ञापना, तुका म्हणे तुझ विरहित कोण करील माझे हित. ऐका ऐका नारायणा, माझी परिसा विज्ञापना.
माधवा भूती पाहे एक वासुदेव, सर्वभूती पाहे एक वासुदेव, सर्वभूती पाहे एक वासुदेव, सर्वभूती पाहे एक वासुदेव,
सर्वभूती पाहे एक वासुदेव, सर्वभूती पाहे एक वासुदेव, सर्वभूती पाहे एक वासुदेव, सर्वभूती पाहे एक वासुदेव.
पुसोनिया
ओळखावनी तोची संत साधू, ओळखावनी तोची संत साधू, ओळखावनी तोची संत साधू, ओळखावनी. आता दृष्टी पुढे ऐसाची तुराहे, आता दृष्टी पुढे ऐसाची तुराहे, आता दृष्टी पुढे पुढे ऐसाची तुराहे, आता दृष्टी पुढे ऐसाची तुराहे,
आता दृष्टी पुढे ऐसाची तुराहे, आता दृष्टी पुढे ऐसाची तुराहे, आता दृष्टी पुढे ऐसाची तुराहे, आता दृष्टी पुढे ऐसाची तुराहे.
मी तुझ पाहे पांडुरंगा, मी तुझ पाहे पांडुरंगा, आता दृष्टी पुढे ऐसाची तुराहे, आता दृष्टी पुढे ऐसाची तुराहे, आता दृष्टी पुढे ऐसाची तुराहे, आता दृष्टी पुढे ऐसाची तुराहे.
आता दृष्टी पुढे
ऐसा चतुरा, आता दृष्टी पुढे ऐसा चतुरा, आता दृष्टी पुढे ऐसा चतुरा, आता दृष्टी पुढे ऐसा चतुरा, आता दृष्टी पुढे ऐसा चतुरा आहे, जो मी तुझा पाहे पाहे हो, जो मी तुझ पाहे पांडुरंगा. आता दृष्टी पुढे ऐसा चतुरा आहे, जो मी तुझा पाहे, जो मी तुझा पाहे पांडुरंगा.
आता दृष्टी पुढे ऐसाचे तू राहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपले राजस सुकुमार मदनाचा पुतळा. तुझी निढळे कोटी चंद्र प्रकाशे,
तुझी निढळे कोटी चंद्र प्रकाशे, कमल नयन हासे वदन हासे, कमल नयन हासे वदन हासे.
धावे मना,
आता कोठे धावे मना, आता कोठे धावे मना.
भाग गेला गेला. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम. टाळी वाजवा टाळी. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव.